श्री स्वामी समर्थ. बऱ्याच वेळेला आपण खूप देवदेव करतो, पूजापाठ करतो, तरीसुद्धा आपल्या घरामध्ये बरकत येत नाही, आपल्या घरामध्ये चांगल्या गोष्टी घडत नाहीत. तर आपल्या देवघरामध्ये कधी कधी आपण चुकीच्या देवतांची पूजा करत असतो. आपल्या देवघरामध्ये अजूनही जर अशा मूर्ती असतील तर आपल्याला वेळीच त्या मूर्तींचे विसर्जन करायचे आहे, कारण अशा मूर्ती आपल्या देवघरामध्ये असतील तर आपल्या घराला दोष लागतात. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये देवघराला अनन्यसाधारण महत्त्व आहे. देवघर ही सर्वात मंगल आणि पवित्र अशी सकारात्मक जागा आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये छोटेसे का होईना परंतु देवघर हे असतेच आणि देवघरामध्ये देवांचे फोटो, मूर्ती, टाक तर याची आपण पूजा करत असतो. आपल्या देवघरामध्ये देवांचे फोटो किंवा मूर्ती या मर्यादित असाव्यात. कुठेही देवदर्शनाला गेले की आपण देव आणत असतो आणि आपल्या देव्हाऱ्यात ठेवत असतो, परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे. काही अशा मूर्ती आहेत किंवा काही असे फोटो आहेत जे आपल्या देवघरामध्ये आपण चुकूनही ठेवू नयेत, कारण याचे दोष आपल्या घराला लागत असतात आणि याचे दुष्परिणामसुद्धा होत असतात, ज्यामुळे आपल्या घराची कधीही प्रगती होत नाही. तर अशा कोणत्या मूर्ती आहेत किंवा असे कोणते देवांचे फोटो आहेत जे देवघरामध्ये चुकूनही असू नयेत, याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. देवघरामध्ये कोणत्या देवांच्या मूर्त्या या असू नयेत हे आपण पाहणार आहोत, पण त्यापूर्वी कोणते देव हे आपल्या देवघरामध्ये असायलाच हवेत. देवघरामध्ये आपल्याला मर्यादितच देवांच्या मूर्ती किंवा टाक ठेवायच्या आहेत. यापैकी गणपती बाप्पा हे आपल्या देवघरामध्ये असायलाच हवेत. गणपती बाप्पा हे सुखकर्ता आहेत, दुःखहर्ता आहेत, विद्येची देवता आहेत, बुद्धिदाता म्हणून आपण गणपती बाप्पांना ओळखत असतो आणि असे हे गणपती बाप्पा आपल्या देवघरामध्ये असायलाच हवेत, कारण गणेश पूजन केल्याशिवाय कोणताही धार्मिक विधी असेल किंवा कोणतीही पूजा असेल तर ती पूर्ण होत नाही. त्यामुळे गणपती बाप्पा हे आपल्या देवघरामध्ये असायलाच हवेत. यानंतर आहे ते म्हणजे आपले जे कुलदैवत आहे तर याचा टाक किंवा मूर्ती ही देवघरामध्ये असायलाच हवी. त्याचप्रमाणे आपली जी कुलदेवी आहे तर तिचासुद्धा टाक हा आपल्या देवघरामध्ये असायला हवे. आपलं जे काही कुलदैवत आहे किंवा आपली जी कुलदेवी आहे तर ती आपल्या कुळाचे रक्षण करत असते. आपल्या घराची प्रगती होण्यासाठी आपल्या घरावरती कुलदेवीचा आणि कुलदैवताचा आशीर्वाद असणे हे अत्यंत गरजेचे आहे. जरी आपण इतर कोणत्याही देवदेवतांची पूजा नाही केली आणि फक्त आपण आपल्या कुलदेवीची, कुलदैवताची जरी मनोभावे पूजा करत असू तरीसुद्धा आपली प्रगती जी आहे तर ती निश्चितपणे होत असते. कारण आपल्या कुळाचे रक्षण करण्याचे जे कार्य आहे तर ते आपली कुलदेवी करत असते. इतर कितीही देवदेव केले आणि जर आपल्या कुलदेवीचंच आपण करत नसू, कुलदेवीची उपासना करत नसू किंवा कुलदैवताची पूजा आपल्या घरात होत नसेल तर आपण इतर देवदेव करून त्याचा काहीही उपयोग होत नाही. त्यामुळे कुलदैवत आणि कुलदेवी यांच्या मूर्त्या किंवा टाक किंवा फोटो हे आपल्या देवघरामध्ये असायलाच हवेत. यानंतर आहे ते म्हणजे लक्ष्मी माता. देवघरामध्ये लक्ष्मी मातेची बसलेली मूर्ती किंवा बसलेल्या अवस्थेमध्ये असा फोटो जो आहे तर तो आपल्या देवघरामध्ये असावा. चुकूनही उभी असलेली लक्ष्मी माता जी आहे तर ती देवघरामध्ये असू नये. यानंतर आहे ते म्हणजे बाळकृष्ण. प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती जी आहे तर ती असतेच. तर असे काही ठराविक देव आहेत, अगदी मर्यादित आपल्याला देवांच्या मूर्त्या ज्या आहेत तर ते आपल्या घरामध्ये ठेवायच्या आहेत. बऱ्याच वेळेला आपल्या देवघरामध्ये आपण असे देव ठेवत असतो की ज्याबद्दल आपल्याला जास्त माहिती नसते, ज्याची पूजा कशी करावी हे सुद्धा आपल्याला माहीत नसतं आणि कुठेही देवदर्शनाला आपण गेलो की त्या ठिकाणावरून आपण फोटो घरी आणत असतो आणि आपल्या देवघरामध्ये ठेवत असतो आणि त्याची पूजा करत असतो. तर कोणकोणत्या मूर्त्या या आपल्या देवघरामध्ये अजिबात असू नयेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे खंडित झालेली मूर्ती असेल किंवा तुटलेला फोटो असेल तर आपल्या देवघरामध्ये अशी मूर्ती किंवा असा फोटो ठेवायचा नाही. तुटलेला किंवा फुटलेली, तडा गेलेली मूर्ती आपल्या देवघरामध्ये असणे हे अत्यंत अशुभ मानलेले आहे, कारण यामुळे दोष निर्माण होतात आणि घरावरती संकट येऊ शकते. त्यामुळे खंडित झालेली जर मूर्ती असेल तर ती आपल्याला वेळीच विधिवत त्याचा अभिषेक वगैरे करून ती विसर्जित करायची आहे. यानंतर आहे ते म्हणजे भगवान शिवांचा फोटो. आपल्या देवघरामध्ये आपण शिवलिंग ठेवू शकतो, परंतु फक्त शिवांचा फोटो म्हणजे ज्या फोटोमध्ये फक्त महादेव आहेत तर असा फोटो किंवा मूर्ती देवघरामध्ये चुकूनही ठेवायची नाही. जर आपण देवघरामध्ये शिवलिंग ठेवत असू तर यासोबत आपल्याला महादेवांच्या संपूर्ण कुटुंबाचा फोटो म्हणजे ज्यामध्ये महादेव आहेत, माता पार्वती, गणेश, कार्तिकेय, तर असा जो कुटुंबाचा फोटो आहे तर तो आपल्याला आवर्जून ठेवायचा आहे. परंतु चुकूनही फक्त भगवान शिवांचा फोटो हा अजिबात देवघरामध्ये ठेवायचा नाही. त्याचप्रमाणे शिवलिंग ठेवताना सुद्धा ते अंगठ्यापेक्षा मोठे नसावे आणि एकच शिवलिंग आपल्याला देवघरामध्ये ठेवायचे आहे. त्याचप्रमाणे अगोदर सांगितल्याप्रमाणे उभी असलेली माता लक्ष्मीची मूर्ती ही आपल्या देवघरामध्ये कधीही असू नये किंवा असा फोटो असू नये, कारण लक्ष्मी ही चंचल आहे. त्यामुळे बसलेला स्थिर असलेला जो फोटो आहे किंवा मूर्ती आहे तर ती आपल्या घरामध्ये असावी. उभी असलेली मूर्ती जर आपल्या देवघरामध्ये असेल तर अशा घरामध्ये धन जे आहे तर ते टिकत नाही, पैसा टिकत नाही. यानंतर आहे ते म्हणजे हनुमानाचा टाक किंवा फोटो आपल्या देवघरामध्ये कधीही नसावा. पंचमुखी हनुमानाचे चित्र आपण आपल्या घरामध्ये जर लावले तर ते चालते, परंतु आपल्या देवघरामध्ये मात्र आपल्याला हनुमानाची पूजा जी आहे तर ती अजिबात करायची नाही. त्याचप्रमाणे 2 शंख किंवा 2 शाळीग्राम हे आपल्या देवघरामध्ये असू नयेत. शंखाची पूजा करणे किंवा शाळीग्रामची पूजा करणे हे अत्यंत शुभ आहे आणि याचे अत्यंत चांगले फळसुद्धा आपल्याला मिळत असते. कारण ज्या घरामध्ये शाळीग्राम असतो ते घर तीर्थक्षेत्राप्रमाणे असते. परंतु 2 शाळीग्राम जर आपण घरामध्ये ठेवत असू तर मात्र आपल्या घरामध्ये वादविवाद, कलह, भांडणे होत असतात. म्हणून आपल्याला 2 शाळीग्राम देवघरामध्ये ठेवायचे नाहीत, 2 शंखसुद्धा ठेवायचे नाहीत, तर एकच शंख आणि एकच शाळीग्राम ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे शाळीग्राम तुळशीमध्ये जरी आपण ठेवला तरीसुद्धा चालतो. तसेच एकाच देवांचे एकापेक्षा जास्त फोटो किंवा मूर्ती या आपल्या देवघरामध्ये असू नयेत. शक्य असेल तर एकाच देवतेच्या एकाच अवताराची मूर्ती असावी. जसं की श्रीराम असतील, विष्णू, कृष्ण, तर हे विष्णूंचे अवतार आहेत. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, एकच मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. एकतर आपण विष्णूंची ठेवू शकतो किंवा कृष्णांची ठेवू शकतो किंवा विठ्ठलांची ठेवू शकतो. त्यामुळे एकाच देवतेच्या एकाच अवताराची मूर्ती जी आहे तर ती देवघरामध्ये असावी. आणि जरी आपल्या देवघरामध्ये विठ्ठलाची सुद्धा मूर्ती असेल, बाळकृष्णांची सुद्धा असेल तरी काहीही हरकत नाही. पण यामुळे काय होतं की आपल्या देवघरामध्ये उगीचच जास्त मूर्ती ज्या आहेत तर त्या ठेवल्या जातात आणि आपल्या देवघरामध्ये उगीचच देवांची गर्दी जी आहे तर ती होत असते. त्यामुळे आपल्याला शक्यतो आपल्याला देवघरामध्ये देवतेच्या एकाच अवताराची मूर्ती ठेवायची आहे. तसेच रौद्र रूपातील किंवा संहारक रूपातील देवता देवघरामध्ये नसावी. जसं की काली मातेची मूर्ती आपल्या देवघरामध्ये नसावी. तसेच नटराजाची जी मूर्ती आहे तर ही सुद्धा आपल्या देवघरामध्ये असू नये. नटराजाची मूर्ती ही महादेवांच्या तांडव स्वरूपाची आहे आणि महादेव जेव्हा क्रोधित होतात तेव्हा ते तांडव करतात. अशी मूर्ती आपल्या देवघरामध्ये असेल किंवा आपल्या घरामध्ये जरी असेल तरीसुद्धा क्रोध वाढतो. त्याचप्रमाणे शनिदेव जे आहेत तर ही मूर्तीसुद्धा घरामध्ये नसावी. शनिदेवांची आपल्याला जी काही पूजा करायची आहे, सेवा करायची आहे तर ती शनी मंदिरामध्ये जाऊन करायची आहे. यानंतर आहेत ते म्हणजे कुबेर देव, जे धनाचे स्वामी आहेत, विश्वाच्या संपत्तीचे रक्षक आहेत. कुबेराची पूजा आपण दिवाळीमध्ये करत असतो आणि कुबेरांची पूजा केल्याने आपल्या घरातील धनामध्ये वाढ होत असते. परंतु आपल्याला देवघरामध्ये कुबेर देवांची मूर्ती ठेवायची नाही, तर देवघर सोडून उत्तर दिशेला आपण ही मूर्ती किंवा फोटो ठेवू शकतो किंवा आपल्या तिजोरीमध्ये उत्तर दिशेला कुबेरांची मूर्ती ठेवायची आहे. कुबेर हे यक्ष गटातील आहेत म्हणून शक्यतो देवघरामध्ये त्याची पूजा जी आहे तर ती करायची नाही. यानंतर आहे ते म्हणजे पूर्वजांचे टाक किंवा फोटो, यामुळे सुद्धा दोष लागत असतात.
पूर्वजांचे जे फोटो आहेत याची पूजा देवघरामध्ये चुकूनही करायची नाही. बऱ्याच वेळेला पूर्वजांचे टाक असतील तर ते बनवले जातात किंवा फोटो जे आहेत तर त्याची देवघरामध्ये पूजा केली जाते, परंतु चुकूनही देवांसोबत पूर्वजांचे फोटो किंवा टाक जे आहेत तर ते असू नयेत. आपण आपल्या घराच्या दक्षिण भिंतीवरती पूर्वजांचे फोटो जे आहेत तर ते लावू शकतो किंवा आपल्या पूर्वजांचे फोटो हे आपण बाजूला एखाद्या कपड्यामध्ये गुंडाळून ठेवू शकतो. आणि जेव्हा पितृ पंधरवडा असेल, अक्षय तृतीया असेल, अशा ज्या तिथी आपल्या पूर्वजांना समर्पित असतात, पितरांना समर्पित असतात, तर अशा वेळेला या पूर्वजांच्या फोटोंची आपण सेपरेट पूजा जी आहे तर ती करू शकतो. परंतु चुकूनही पूर्वजांचे फोटो किंवा टाक हे देवघरामध्ये असू नयेत.